ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक 2/4/73. आता प्रकृती ठीक आहे. मध्ये बराच अशक्तपणा आला होता. तथापि सुशा, या सर्व बदलत्या गोष्टी चालू असताना आता साक्षीत्वाची जाणीव न तुटण्याइतकी माऊलींची कृपा पाठीशी उभी राहते. सुशा, या अध्यात्मातील अभ्यास म्हणजे तरी काय? नित्य ईश्वराचा ध्यास, सगुण निर्गुणाचा बोध देणाऱ्या गुरुस्वरूपाचं चिंतन म्हणजेच हा अभ्यास. गुरु साक्षात परब्रह्म याचा अर्थ नीट ध्यानात ठेवावा. निवांत मन ठेवण्याचा प्रयत्न म्हणजेच हे अखंड चिंतन. काय सोडायचं याचा विचार, काय करत राहावं हे समजलं की आपोआपच नको ते सुटून जातं. परमपूज्य सत्यदेवांची बरेच वेळेला भेट झाली. सद्गुरू माऊली ज्ञानेश्वरी कशी वाचत ते प्रत्यक्ष 4 दिवस त्यांच्याजवळ बघता आलं. इथून परत आळंदीला जाण्याचा विचार रहित करून स्वामी परत पावसनगरीला गेले. प्रत्यक्ष ज्ञानदेव आशीर्वादाचा वर्षाव करीत निवांत बसले आहेत. अनंत जीवांना शांत करणाऱ्या माऊलींच्या सावलीत ते आता नित्याचे विसावणार आहेत. सुशा, आणि एक पर्वणी परवा लाभली. स्वामींचे जिवलग मित्र मामा फडके यांची भेट झाली. एक तास जणू काही प्रत्यक्ष श्रीच सर्व समजावून सांगत आहेत असा आनंद होत होता. काही विचारायचं आहे का असं विचारून सांगायलाही त्यांनीच सुरुवात केली. स्वामींनी अपरंपार माया करून आपल्या मित्राला जणू आपल्या आसनावर घेतलंय. सुशा, सोहमभाव म्हणजे हेच. जेव्हा तो सर्वाधार आपल्या भक्ताला मायेनं आपल्याजवळ घेतो तेव्हाच आपण आत्मरूप आहोत हा भाव खरा उमगून येतो.
राम कार्यासाठी मारुती सेवकरूप असतो. नित्य रामरंगी रंगतो तेव्हा तो रामरूपच असतो. सुशा, वचनामृत वाचताना रामकृष्ण किती जवळ येऊन सोपं करून समजावतात म्हणून सांगू. अखंड श्रींचा सुखसंवाद आपल्याबरोबर चालला आहे असं वाटू लागतं. हृदय भरून ओसंडतं अन आनंदाश्रूंनी नेत्र भरून पाझरू लागतात. गुरुकृपेचा नवलाव किती सांगू.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण हरी.